मढे वडगाव लिंपणगाव या शिवारात हा साप आहे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मित्रांनो, आम्हाला 2-3 दिवस काय कॉल भरपूर होते, पण व्हिडिओ काढण्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं सापाचे काय कॉल व्हिडिओ काढता आले नाही. तर आज आपण 2-3 दिवसाचा गॅप देऊन व्हिडिओ तयार करतोय. तर लाईक शेअर करायला विसरू नका मित्रांनो. जेवढे होईल तेवढे सबस्क्रायबर जोडत चला. तुमच्या भेटीला आम्ही असे तत्पर आहोतच, पण जो आनंद सबस्क्रायबर केल्यानंतर मिळतो, म्हणजे आपला ग्रुप जॉईन केल्यानंतर मिळतो, तो आनंदच वेगळा असतो. आणि असे जे रस्ते खराब रस्ते असले तरी आम्ही कॉलवर जाण्याचं कधी टाळत नाही. पहा मित्रांनो, समोर रस्ता सुद्धा नाही आहे व्यवस्थित, तरी आम्ही कॉलवर निघालोय. मित्रांनो, रस्ता किती खराब आहे. लोकांना वाटतं सर्पमित्र 5 मिनिटात पोहोचला पाहिजे किंवा एखादा प्राणीमित्र 5 मिनिटात पोहोचला पाहिजे, पण तो स्वतःचा जीव धोक्यात घालून येतोच. पण दुसरी गोष्ट, असे रस्त्याचे अडथळे दूर करून यावं लागतं. पण समोरच्यांना काय वाटतं की 2 मिनिटात 5 मिनिटात पोहोचला पाहिजे. पहा रस्ता कसा आहे. काय होतं, लोकांना वाटतं सर्पमित्र किंवा प्राणीमित्र असतात त्यांना काय की लवकरात लवकर पोहोचलं पाहिजे, पण रस्त्याच्या अशा अडीअडचणी दूर करून पोहोचावं लागतं. आणि रस्ता पोहोचून जमत नाही तर तिथं स्वतःचा जीव धोक्यात घालून तो प्राणी पक्षी किंवा काही असेल ते पकडावं लागतं, निसर्गात सोडून द्यावं लागतं. पहा गाडीचा आवाज येतोय का, किती आपटते गाडी. मढे वडगावमध्ये मोडलं जातं हे. आपण वडगावचा आणि हा शिव रस्ता सोडून आता पिंपरी रस्त्याला लागलोय, पोचलोय आता त्यांच्या एरियावर जाऊ आणि कॉल करू.
गाडेकर गाडेकर.
गाडेकर साहेबांची इथं पोचलोय, आपण कॉल करू आता एरियावर जाऊ.
हा.
तुम्ही ढिलं सोडता
हा.
हा, थोडं अलीकडे घे दादा. तात्या ढिल्लं सोडून द्या तुमचं, तुमचं तुझं पण सोड दादा, सोड ढिल्लं, सोड सोड ढिल्लं, सोड थोडंसं.
आलं काय?
हा ओढा ओढा इकडे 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 इकडे, सावका सावका ओढून धरा तुम्ही तात्या, तुमच्याकडे ओढा, तुम्ही ओढून धरा, तुम्ही ओढून धरा.
थांबा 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 थांबा, पडन पडन
तू सावकाश घे दादा, तुम्ही ओढून धरा तात्या, तात्या ओढून घ्या, तुम्ही ओढून धरा, ओढून ओढा, अजून ओढा ओढा पटा पटा, ओढून धरा, ओढून धरा.
पडन त्यो. तिकडे एक बाहेर.
शोधात पडलेला आहे रात्री.
असं ना,
हा, किंवा त्या पक्ष्यांचे काय चिमणे आहेत ना आता आतमध्ये, चिमण्यांची अंडी खाण्यासाठी पडलेला असतो.
हम्म.
फणी काढून दे ना त्याला, फणी फणी.
काय होतं पाण्यात राहून तो गारटलाय ना थोडा, हा त्याच्यामुळे तो पाना कमीच काढणार,
हा गाराटला ते असा जरा थोडा असा असा वर घ्या ना त्याला फणी काढून. नाही नाही,
तो जास्त गारटलाय, थोडं उन्हात ठेवू आपण त्याला.
हा ना, हा का, हा काढ काढ लवकर लवकर काढ.
हम्म काढ काढ काढ
समोरून काय भीती वाटली ना त्याला तरच तो फार
हा काढ काढ लवकर काढ चल.
काढ काढ फोटो काढ.
चष्मा नाग म्हणलं जातं याला, चष्मा नाग.
हा कोणता?
हा,
आणि मग ह्याच्यात हे असतो मागून आकडा असतो का पुढून
प्रत्येक सापाला पॅटर्न वेगळा असतो.
असतो का?
हा हा जो पॅटर्न आहे ना प्रत्येक सापाला वेगवेगळा असतो, पाहताय ना.
काढा का?
काढ काढ
हा काढ काढ लवकर काढ लवकर काढ.
काढ काढ.
पहिले बी आहे ते का त्याच्यात?
हा आत्ता एक पकडलेला आहे, नागच आहे तो, नागच.
हा काय ते? हा आहे का? बारीक असेल ना?
भरपूर गरम झाला, आपण त्याला काय करू बरोबर.
होय हो, थांबा ना थांबा ना.
हा थांबा भरपूर.
असं आहे का?
हा हा
झाला का? बर बर, जाऊ दे मग, नको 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 मग जाऊ दे. आईला बाबा.
किती झाड आहे ते?
हा
किती झाड आहे?
तो साप आता जंगलात सोडून देऊ.
करू हा कोबरा जंगलाच्या सानिध्यात. अमोल नागोडे यांची आपण साप पकडला होता रात्री. तो साप सोडताना पाहू शकता. काय तर काही अडचणीमुळं किंवा अंधारामुळं शूटिंग काढता येत नाही. खूप अडचणी असतात सर्प मित्रांनो, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढला नाही रात्री. आपण सोडू कोबरा साप.